नमस्कार मंडळी, मी तानाज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी आता सुरू झाले श्रावणातील सण, म्हणजे आता नागपंचमी हा पहिलो सण. अ, नागपंचमीच्या आमच्या परिवाराकडनं तुमका शुभेच्छा. तर मंडळी आजच्या दिवशी श्रीकृष्णानं कालिया नागाचं वध केलेलं आहे आणि अ, यमुनेतना सुखरूप बाहेर पडलेले. अ, तर आजच्या दिवशी कोकणात काय काय करतात, म्हणजे कसं पूजन बिजन करतात नाग नागोबाचा, तर त्या दाखवणार आहे मी. मी लय बघा सड्यार आमच्या सकाळीच मस्तपैकी चालाक म मस्त वाटता. आणि आता सगळी फुला बिला म्हणजे हरणा बिरणा येतात. हे, अ, चला तर मग आता घरात जाऊया, माझा झाला फिरान. चला तर मग. तर म्हणजे या बघा, या हिरव्या हिरव्या रान बघू ना मस्त वाटता. त्या साईड दाखवता. चला तर मग जाऊया आपण आपल्या घरात, है ना. तर मंडळी बघ, ही आताशी ना रस्त्याच्या कडनं अशी हरणा मस्तपैकी झाडं दिसतात हरणाची, दिसाक पण मस्तच दिसतात. तर मंडळी nagoba आणला बघा, आता काका पूजा करीत. तर चला मग काका तर बघूया पूजा कशी करतात ती. तर मंडळी बघा, हाणल्यावर असं ह्याच्या अळवाच्या पानात असं ठेवतात. तरी बघा पाठीमागे ना ला-, नागोबाच्या चित्राची लादी लावला, म्हणजे हय दरवर्षी हयच असता आमचो nagoba. बघा मस्तपैकी. तर मंडळी सुरुवातीक काकांना आधी व्हिडिओ ठेवल्या आणि, अ, पंती बिंती पेटवून घेतल्या आणि मग अगरबत्ती पेटवल्या आणि गंध पण उजळून घेतलेल्या आणि दुर्वा पण आणलेली होती आणि फुला.
अगरबत्ती पेटवून झाल्यानंतर मग गंधक विड्याक लावल्या, मग nagobaक लावल्यान आणि मग पंतेक लावल्यान आणि मग अगरबत्ती nagobaसमोर दोन तीन लावल्या आणि आमच्या देवाऱ्यासमोर दोन तीन लावलेल्या, दोन लावल्या आणि तुळशीक पण लावल्या. मग विड्यार फुल ठेवल्यान आणि मग nagobaक पण फुल ठेवल्यान आणि मग दुर्वांची जुडी करून मग विड्यार ठेवल्या. मग अजून एक जुडी nagobaच्या डोक्यात ठेवल्या. मग दिव्याक गंध फुल लावून स्वतः गंधक लावल्या. मग झाली पूजा, पाया पडलो काका. आणि मग थोड्या वेळान मग मी पाया पडान घेतलाय. तर मंडळी नैवेद्य आणलाय, लाय आणि गूळ. आता बाकीची पण थोडं सगळेजण आणते. तर मंडळी बघा सगळे नैवेद्य इले आणि बघा दूध पण ठेवलेला. पूजा बिजा सगळी झाली आहे. तर आज पेश तांदळाच्या पिठाचे करंजे केलेले होते, पप्पांनी वाडी दाखवल्याने. तर मंडळी ह्या आमचा देवघर हा, आम्ही वाडी दाखवतो. तर देवघरात वाडी दाखवून झाल्यानंतर आम्ही तुळशीकडे वाडी दाखवतो.
मग मी जेवूक बसलोय. तर म्हणजे आता चार वाजता बाप्पा असा म्हणजे nagoba पोचून येले. तर तुमका व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मग.